नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील मालिका अभिनयाच्या जोरावर घराघरात जाऊन पोहोचले आहेत. या मालिकेतील कलाकार प्रेक्षकांना खूपच आवडतात. तर यामधील लक्ष्मी निवास ही मालिका प्रेक्षकांची आवडती मालिका आहे. तसेच या मालिकेचा सिद्धू आणि भावनाचा लग्न सोहळा आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु या दरम्यान मालिकेमध्ये एक मोठी बातमी समोर आली आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, लक्ष्मी निवास या मालिकेचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे. यामध्ये भावनाच्या मेहंदीचा कार्यक्रम रंगलेला असतो, परंतु भावना हिच्यावर प्रेक्षक आता प्रचंड भडकले आहेत. झी मराठीच्या खाली कमेंट करत प्रेक्षकांच्या माध्यमातून त्यांच्या प्रतिक्रिया देत आहेत. या भावनाला मालिकेतून ताबडतोब हकलून टाका. हिच्या चेहऱ्यावर बारा महिने बारा वाजलेले असतात. तिच्या लग्नाच्या कार्यक्रमात सुद्धा रडगाणं सुरूच आहे. सतत पाहावं असं सुद्धा वाटत नाही. हिला कधीतरी हसताना दाखवा. काहीच नुसतं रडगाणं दाखवत आहात. यापेक्षा भावनाला मालिकेतून काढूनच टाका. उगीच एवढे पात्र वाढवून टाकलेत. चांगल्या मालिकेची वाट लावली आहे. या मालिकेचे नाव लक्ष्मी निवास असून या मालिकेतील सर्व दुःखी आत्मा भरलेले आहेत. एकही कलाकार हसताना दिसत नाही. यासारख्या अनेक कमेंट करत आहेत. तर काही जण नाव मोठं आणि लक्षण खोटं मालिकेचं झालेलं आहे असं सुद्धा म्हणत आहेत. प्रेक्षक प्रचंड भडकले आहेत. तर भावनाला काढून टाका असं प्रेक्षक म्हणत आहेत. तर भावना हे पात्र साकारणारी अभिनेत्री अक्षया देवधर आहे. तर मित्रांनो, अक्षया देवधर ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का आणि हिच्या पात्राबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.